ganeshchathurthi निमित्त आज आपण ganpatibappa च्या आवडीचे मस्त मऊ लुसलुशीत सुबक असे कळीदार उकडीचे मोदक बनवणार आहोत. ज्यांनी कोणी हे मोदक बनवले नसतील ते सुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये हे मोदक बनवतील. मोदक जर पाहताल अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखा तयार झालेला आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी तांदूळ कोणता वापरावा, पिठी कशी तयार करायची हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. रेसिपी अगदी डिटेल आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे यामध्ये असणाऱ्या बारीक सारीक गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी या इथे आपण आंबे मोहर आणि इंद्रायणी या तांदळाचा वापर केलेला आहे. 1 किलो जर आंबे मोहर असेल तर त्यासाठी 250 ग्रॅम इंद्रायणी तांदूळ वापरायचा आहे. आंबे मोहरमुळं पिठीला अगदी सुवासिक सुगंधसुद्धा येतो आणि इंद्रायणी तांदळामुळे पिठी मस्त चिकट आणि मऊसूद होते. तर या इथे मी 1 वाटी ही पिठी घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. आता या इथे सुकं खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. 1 वाटी सुकं खोबरं असेल तर त्यासाठी अर्धा वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. सुरुवातीला या इथे आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 1 टेबलस्पून खसखस घालायची आहे. खसखस छान परतली की त्यामध्ये लगेचच आपल्याला अर्धा वाटी गूळ घालायचा आहे. 2-3 मिनिटांमध्येच हा गूळ छान मेल्ट होतो. आपल्याला फक्त हा गूळ वितळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही. साधारणपणे 1-2 मिनिटात हा गूळ छान वितळलेला आहे. त्यामध्ये लगेचच आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ओला नारळ वापरला तरीही चालणार आहे. हे मिश्रण आपल्याला 1-2 मिनिटच परतून घ्यायचं आहे. गूळ खोबरं छान मिक्स झालं की त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मीठ आवर्जून घाला आणि अर्धा टीस्पून जायफळ विलायचीची पूड घालायची. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ हे मिश्रण गरम करायचं नाही, नाहीतर कडक होण्याची शक्यता आहे. तर या इथे आपलं सारण मस्त तयार झालेलं आहे. सारण तयार आहे. आता लगेचच मोदकाची पिठी बनवणार आहोत. जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता साधारणपणे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून मी तूप घातलेलं आहे. त्यानंतर मोदक अगदी आणखीनच पांढरे शुभ्र होण्यासाठी 3-4 चमचे दूध घातलेलं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, असेल तर वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या पाण्याला छान खळखळीत उकळी आली की नंतरच आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये घालायचं आहे. पाण्यामध्ये पीठ घातलं की लगेचच आपल्याला हे पीठ चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. ही पिठी कुठेही कोरडी न राहता पूर्णतः छान परतून घ्यायची, म्हणजे आपली पिठी ही मस्त छान चिकट तयार होते आणि पीठसुद्धा छान शिजलं जातं. असं 1-2 वेळा पीठ हलवल्यानंतर आपल्याला हे पीठ कमीत कमी 10 मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे. पीठ झाकून ठेवल्यामुळे ते छान वाफवलं जातं आणि आतपर्यंत छान शिजलं जातं. यामुळे पिठी मस्त चिकट आणि मऊसूत तयार होते. पिठी तयार करत असताना पाण्याला उकळी आल्यानंतरच पीठ त्यामध्ये घालायचं. जर तुम्ही गार पाण्यात पीठ घातलं तर पिठी तुमची चिकट होणार नाही आणि मोदक त्याचे वळला जाणार नाही. एक 10-15 मिनिटांनंतर ही पिठी आपल्याला परातीत काढून घ्यायची किंवा कोणत्याही मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आणि शक्यतो गरम पाण्याचा हात घेऊन हे पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ मळत असताना गरम पाण्याचा वापर केल्यामुळे पीठ आणखीनच चिकट तयार होतं आणि मोदक वळायला सोपं जातं. तर साधारणपणे मला इथे एक 2-3 मिनिटात मी हे पीठ मळलेलं आहे. जितकं शक्य होईल तितकं आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ जर पाहता तर मस्त चिकट आणि लवचिक तयार होतं. आता पीठ छान मळून झालं की त्यामध्ये 1 टीस्पून तेल किंवा तूप घालायचं आणि पुन्हा एकदा याला छान मळून घ्यायचं. यामुळे काय होतं, पीठसुद्धा छान सुवासिक तयार होतं आणि या पिठाला अगदी मस्त चिकनाई येते. पीठ जर इथं पाहताल तर मस्त तयार झालेलं आहे. साधारणपणे पीठ मळण्यासाठी मला एक 7-8 मिनटं लागलेलं आहे. आता हातावर एक गोळा तयार करून दाखवते. अगदी लोण्यासारखा हा गोळा तयार होतो आणि दिसायला सुद्धा अगदी पांढरा शुभ्र दिसतो. या पिठाला कुठेही क्रॅक गेलेला नाही. पिठाची लिंबा एवढी गोळी तयार करून घ्यायची आणि ती कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायची. कोरड्या पिठामध्ये बुडवल्यामुळे ही पारी तयार करणं अगदी शक्य होतं. जर तुम्हाला तेला पाण्याचा हात लावून जर ही पारी बनवता येत असेल तरी तशी बनवली तरी चालणार आहे. आता इथे पाहू शकता मस्त पातळ अशी पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला ही पारी दाबत चालायची आहे, म्हणजे ती अगदी पातळ ही पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने दाबल्यामुळे ही पारी बनवणं अगदी शक्य होतं. आता मधला जो भाग आहे तो आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने पीठ लावून पारी बनवणं अगदीच शक्य होतं. आता या इथे आपली पारी मस्त पातळ तयार झालेली आहे. 3 बोटांच्या साहाय्याने आपल्याला या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. अगदी सहज ह्या कळ्या पाडता येतात. सुरुवातीला 1-2 मोदक बनवल्यानंतर आपल्याला या कळ्या पाडणं अगदी सोपं होतं. सुरुवातीला जरी जमत नसलं तरी सारखा सराव केल्यानंतर या कळ्या पाडणं अगदी सोपं होतं. जेवढ्या आकाराचा मोदक तुम्हाला बनवायचा तेवढ्या आकाराचे मोदक तुम्ही या इथे बनवू शकता. जर तुम्हाला जास्त कळ्यांचा मोदक हवा असेल तर तुम्ही मोदकाची साईज वाढवू शकता. जर छोटा मोदक हवा असेल तर कळ्या मात्र कमीच येणार.
साधारणपणे मध्यम आकाराचा या इथे आपण मोदक बनवलेला आहे. कळ्या जर पाहता तर अगदी मस्त सुबक दिसतात. आता यामध्ये हवं तेवढं सारण आपण घालणार आहोत. साधारणपणे 1-1.5 टेबलस्पून सारण यामध्ये घालायचं. सुरुवातीला हे सारण आपल्याला दाबून घ्यायचं आणि या मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या एका साईडला वळवून घ्यायच्या, म्हणजे या कळ्या दिसायला छान दिसतात. आता जसं शक्य होईल त्या पद्धतीने हा मोदक आपल्याला हळूहळू असा जवळ आणायचा आहे, म्हणजे मोदक वळवणं अगदी सोपं होतं. सुरुवातीला या मोदकाचं तोंड हळूहळू आपल्याला कळ्या न मोडता बंद करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. मोदकाला वर असणारं एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. मोदकाचं असणारं वरचं जे टोक आहे ते छान अगदी कळीदार बनवायचं आहे. जर जास्त पीठ असेल तर ते काढून घ्यायचं, म्हणजे मोदक खात असताना फक्त पीठ न लागता त्याची चवसुद्धा लागेल. तर अशा पद्धतीने आपला छान मस्त कळीदार मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने पाकळी करून बनवलेला मोदक कधीही गणपती बाप्पाला आवडणारच आहे. आता अशा पद्धतीने हाताने पारी करून आपण हा मोदक बनवलेला आहे. बऱ्याच जणांना हाताने पारी करणं शक्य होत नाही, तर त्यांच्यासाठी दुसरी पद्धतीही या इथे मी दाखवणार आहे. सुरुवातीला लिंबा एवढा गोळा करून घ्यायचा आणि तो असा पिठामध्ये छान बुडवून घ्यायचा. बुडवून घेतल्यानंतर पोळपाटावर हा आपल्याला छान एकसारखा पातळ लाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पारी करू शकता. लाटत असताना खूप जाड किंवा खूपच पातळ न करता अगदी मध्यम आकाराची ही पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकता, पारी अशी लाटून केल्यामुळे मोदक वळवणं अगदी सोपं होतं. 3 बोटांच्या साहाय्याने आपल्याला या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. सुरुवातीला जरी आपल्याला जमत नसलं तर 1-2 मोदक बनवल्यानंतर कळ्या बनवणं अगदी सहज सोपं होतं. पिठामध्ये हात बुडवून आपल्याला एक एक कळी अशा पद्धतीने बनवून घ्यायची आहे. पिठात हात बुडवल्यामुळे आपल्या हाताला हे पीठ चिटकत नाही किंवा पारीसुद्धा चिकटत नाही. अगदी सहज सोपं कळ्या पाडणं शक्य होतं. आणि विशेष म्हणजे पारी लाटून केल्यामुळे भरपूर सारे मोदक बनवले जातात, कारण बऱ्याच वेळा आपले हात दुखले जातात, हाताने पारी बनवणं शक्य होत नाही, पुन्हा मोदक वळणं हे सर्व गोष्टी करताना कंटाळा येतो. म्हणून लाटून जर पारी बनवली तर तुमचे भरपूर सारे मोदक तयार होतील. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमचे मोदक अगदी भरपूर साऱ्या प्रमाणात तुम्ही बनवू शकता. अजिबात कंटाळा न येता हव्या तेवढ्या प्रमाणात या पद्धतीने तुम्ही मोदक वळवू शकता. आता नेहमीप्रमाणे मोदकाच्या कळ्या एका साईडला वळवायच्या आणि हळूहळू ही पारी आपल्याला 2-3 बोटांनी जवळजवळ आणायचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने मोदक जर वळला तर कळ्यासुद्धा तुटत नाही आणि मस्त एकसारखे तयार होतात. मोदकावरील असणारं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी मोदक असा जाडसर दिसत नाही आणि कळीसुद्धा किंवा मोदकाचा शेंडा अगदी मस्त टोकदार दिसतो. तर या इथे आपला मोदकसुद्धा तयार झालेला आहे. दोन पद्धतीने या इथे मोदक कसे बनवायचे हे मी दाखवलेलं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या वाकड्या तिकड्या होतात किंवा बऱ्याच वेळा कळीदार मोदक बनवणं जमत नाही, तर त्यांच्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला या मोदकाच्या कळ्या वळवून घ्यायच्या आहे. जर ज्यांना शक्य नसेल ते सुद्धा अगदी चमच्याच्या साहाय्याने कळीदार मोदक बनवतील. तर अशा पद्धतीने आपण दोन मोदक या इथे बनवलेले आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे मोदकसुद्धा बनवून घेणार आहे. मस्त कळीदार सुबक आणि लोण्यासारखे मऊसूत मोदक तयार झालेले आहेत. साधारणपणे या पिठामध्ये व या सारणामध्ये 15 ते 16 मोदक अगदी आरामशीर होतात. आता हे मोदक आपण वाफवून घेणार आहोत. तर चाळणीमध्ये सुरुवातीला खाली तेल लावायचं आणि प्रत्येक मोदक हा पाण्यात बुडवून घ्यायचा आहे. पाण्यात बुडवल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण मोदक बनवतो त्यावेळेस मोदक थोडेसे कोरडे होतात. आता कोरडे झालेले मोदक वाफवताना बऱ्याच वेळा ते चिरले जातात, म्हणून चिरू नये म्हणून काय करायचं, तर पाण्यात बुडवल्यामुळे मोदक छान वाफवले जातात. या इथे मोदकावर गार्निशिंग म्हणून मी केशरची एक एक काडी लावलेली आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लावू शकता, पण केशर लावल्यामुळे मोदक आणखीनच छान आकर्षक दिसतात आणि केशराचा स्वाद या मोदकाला लागतो. मोदक वाफवण्यासाठी चाळणीमध्ये तुम्ही केळीचा किंवा हळदीच्या पानांचा वापरसुद्धा करू शकता. आता 10 मिनिटानंतर जर तुम्ही पाहता, मोदक आपल्या हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपले मोदक छान वाफवून तयार झालेले आहे. मोदक वाफवताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, म्हणजे मोदक छान वाफवले जातात. हे मोदक मी 2 बॅचेसमध्ये वाफवून घेतलेले आहे. मोदक जर पाहतात अगदी मस्त पांढरे शुभ्र सुबक कळीदार तयार झालेला आहे. हे मोदक जर पाहताल तर अगदी पारिजातकाच्या फुलांप्रमाणे दिसत आहेत. अशाच पद्धतीचे मोदक नक्की बनवून पहा. या इथे आपले सर्वच मोदक हे कळीदार तयार झालेले आहे आणि विशेष म्हणजे हे अगदी पांढरे शुभ्र सुद्धा तयार झालेले आहे. लोण्यासारखे मऊसूत कळीदार सुबक असे उकडीचे मोदक तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाला सुद्धा नक्की बनवा, म्हणजे तुमच्या गणपती बाप्पाला सुद्धा अशा पद्धतीचे मोदक नक्कीच आवडतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.
या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स, ट्रिक्स आणि मोदक बनवण्याची पद्धत ही सुद्धा तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.